सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सात पर्यटन स्थळे. सिंधुदुर्ग हा जिल्हा चहूबाजूने समुद्राने वेढलेला आहे. तेथील वातावरण रमणीय आहे व तेथे लोकसंख्या देखील कमी आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सिद्धू ढवल या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सात पर्यटन स्थळे पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर सातवे, सागरेश्वर मंदिर. सागरेश्वर मंदिर हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. हे सिंधुदुर्गमधील वेंगुर्लापासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. जवळच मस्त समुद्र देखील आहे. तेथील मस्तपैकी वातावरण देखील रमणीय आहे. तेथे खूप सारे पर्यटक भेट देत असतात व डॉल्फिनसाठी हा समुद्र बीच खूप प्रसिद्ध आहे. तेथे येण्यासाठी कुडाळ या रेल्वे स्टेशनला यावे लागते. तेथे समुद्रकिनारे व विठोबाचे मंदिर देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला? तर मित्र, तुम्ही पण या बीचला व या मंदिराला नक्की भेट द्या. नंबर सहावे, देवगड किल्ला. देवगड किल्ला हा खूप प्रसिद्ध किल्ला म्हणून ओळखला जातो. हा किल्ला चौबाजूने मस्तपैकी पाण्याने वेढलेला आहे. तेथील खूप काही बघण्यासाठी आहे. देवगड हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. तेथील वातावरण खूप छान आहे. देवगड हे गाव कोकणातील हापूस आंब्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. हे देवगडला जाण्यासाठी तुम्ही मुंबई किंवा पुणे जवळून मस्तपैकी बस आणि रेल्वेची सुद्धा सुविधा आहे. देवगडच्या जवळचे स्टेशन म्हणजे कणकवली आहे. तर तुम्ही पण नक्की भेट द्या. नंबर पाचवे, निवती बीच. निवती हा बीच खूप छान बीच आहे. तेथील वातावरण खूप रमणीय आहे. तेथे मस्तपैकी पांढऱ्या वाळूचे फिरण्याचा आनंद देखील घेऊ शकतो आपण. तेथील वातावरण पाहून मन मात्र तृप्त होते. जवळच मस्तपैकी किल्ला एक किल्ला देखील आहे. तो किल्ला म्हणजे निवृत्ती किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी सतराशे सत्त्याऐंशीमध्ये बांधला होता व तेथील फिरण्याचा आनंद देखील खूप छान आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण येत असाल तर या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या आणि नक्की आनंद घ्या. नंबर चौथे, तारकर्ली बीच. तारकर्ली हे खूप प्रसिद्ध बीच आहे. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. हे ठिकाण खूप छान ठिकाण आहे. तारकर्ली बीच हा क्वीन बीच असे म्हटले जाते. तेथील वातावरण बघून मन मात्र तृप्त होते व तेथे हिरवेगार झाडे मस्त वाटते. मला तर असं वाटतं की तुम्ही पण या ठिकाणी नक्की भेट द्या. खूप छान ठिकाण आहे. तेथील समुद्रकिनारे, तेथील झाडे खूप मस्त आहे. तुम्ही पण निसर्गाचा अनुभव घेऊ शकता आणि मस्तपैकी फिरू शकता. आरामदायक ठिकाण आहे, नक्की भेट द्या. नंबर तिसरे, कुणकेश्वर मंदिर. कुणकेश्वर हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर देवगडच्या जवळच आहे आणि जवळच मस्तपैकी समुद्र देखील आहे. तेथील वातावरण खूप मस्त आहे. समुद्रकिनारा खूप स्वच्छ आहे. चांगल्या प्रकारे अंतर देखील आहे. आपण खूप चांगल्या प्रकारे अनुभवू शकतो. कुणकेश्वर हे श्रीदेव कुणकेश्वर मंदिर आहे. कुणकेश्वराला दक्षिणाची काशी असे म्हटले जाते. कुणकेश्वरला नांदगाव रेल्वे स्टेशनवरून फक्त फोर्टी फाय किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही पण नक्की भेट द्या आणि नक्की आनंद घ्या. नंबर दुसरे, सावंतवाडी राजवाडा. सावंतवाडी राजवाडा हे खूप प्रसिद्ध पर्यटन स्थळ मानले जाते. हा राजवाडा खूप खूप जुना आहे. सावंतवाडी ह्या शहराची शोभा हा राजवाडा वाढवतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा खूप सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक पर्यटन स्थळ आहे. हा राजवाडा तीन विभागामध्ये विभागला जातो. राजवाडा बघण्यासाठी खूप सारे पर्यटक येत असतात. याची वीस रुपये तिकीट आहे. येथे जाण्यासाठी मुरुड गोवा हायवेवरून जाऊ शकतो. तर खूप सुंदर असा हा राजवाडा आहे. तर तुम्ही पण नक्की भेट द्या. आणि हे जवळचे स्टेशन म्हणजे सावंतवाडी स्टेशन आहे. तर नक्की भेट द्या, नक्की आनंद घ्या. नंबर पहिले, देवबाग बीच. देवबाग बीच हा खूप प्रसिद्ध बीच आहे. येथे खूप सारे पर्यटक येत असतात. जवळच मस्त तारकर्ली बीचसुद्धा आहे. तेथील निसर्गरम्य वातावरण खूप छान आहे व सूर्यास्ताच्या वेळी खूप सारे पर्यटक भेट देत असतात. तेथे ते water scooter, jet ski, bumper rides, dolphin boat rides यासारखे खूप सारे राईड्स आहेत. तेथे मन मात्र खूप सुंदर होते, आनंद होतो. तेथे मस्तपैकी खूप सारे पक्षी देखील आहेत, अनुभवायला मिळतो. तेथे समुद्र किनारा खूप छान आहे, पांढऱ्या वाळूचा आहे. तर तुम्ही पण नक्की अनुभव घ्या, नक्की या पर्यटक स्थळांना भेट द्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.